नमस्कार, मी Sarpa Mitra KT Shirke. तर दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 2 नंतर दोन कॉल आले. त्यातला पहिला कॉल होता आमचे मित्र आणि नागोठण्यातील प्रसिद्ध वकील श्री श्रीकांतजी रावकर. त्यांच्या वरवटण्यातील फार्म हाऊसचं काम चालू होतं आणि त्यांच्या इथल्या मजुरांना तिथे एक साप दिसला होता आणि साप दिसल्यामुळे, सापाची त्यांना काय माहिती नसल्यामुळे आणि सापाच्या भीतीमुळे त्यांनी तिथे काम थांबवलं होतं. श्रीकांत सरांचा फोन आल्यानंतर तिथं पोचलो तर एका भिंतीच्या कपारीत साप होता. तो साप पाहिला असता बिनविषारी कवड्या साप आम्हाला निदर्शनास आला. सुरक्षितरित्या त्याला पकडलं आणि पकडता पकडता मजुरांना माहिती पण देत होतो. मजुरांचा प्रश्न होता की साप डूख धरतो का, जर त्याला मार लागला असेल तर आमच्या मागे येईल का? तर त्यांची ती पहिली भीती घालवली की असं कोणताही साप मागे येत नाही. बघा बघा किती ॲग्रेसिव्ह वाटतंय. बिनविषारी साप आहे. साधारण 1 ते 1.5 फुटापर्यंत वाढतो आणि तोंड लहान असल्यामुळे सध्या तो तोंड लहान असल्यामुळे तो मुंग्या, पाली किंवा पालीची अंडी हे त्याचं भक्ष्य असतं आणि हा जवळजवळ आपल्याला बाथरूमच्या ठिकाणी पाहायला मिळतो. तर हा बिनविषारी कवड्या साप आहे. तर कवड्या साप विनाकारण मारला जातो, कारण कवड्या सापसारखा दिसणारा विषारी कॉमन क्रेट, आपण ज्याला मण्यार बोलतो, हा मण्यार खूप विषारी असतो. परंतु दोघांची शरीराची रचना आणि पाठीवर असणारे सफेद पट्टे यामुळे लोक याला मण्यार समजून मारून टाकतात. तर मण्यार आणि कवड्या याच्यामध्ये जर फरक ओळखायचा असेल तर कवड्या साप हा चॉकलेटी कलरचा असतो आणि मण्यार साप हा, त्याला आपण जे कॉमन क्रेट म्हणतो, तो काळा आणि त्याची त्वचा चमकदार असते. पाहू शकता आपण, चॉकलेटी कलरचा आहे. त्याच्या मागचं पाठीमागे बरोबर चिन्ह आहेत सफेद सफेद रंगाचे. आणि चावला तरी ह्याचं तोंड बारीक असल्यामुळे एवढं का बाईट काय होत नाही. सापाबद्दल माहिती दिल्यानंतर आम्ही त्याला पिशवीत भरलं आणि निर्मनुष्य ठिकाणी जिथे तो व्यवस्थित राहील निसर्गामध्ये अशा ठिकाणी आम्ही जाऊन त्याला आम्ही सोडण्यात आलं. त्यानंतर लगेच दुपारी कॉल आला कुयरे, तालुका पेण, जिल्हा रायगड येथून. तर कुयरेचे महेंद्र जवके यांच्या घरीसुद्धा आम्ही जवळजवळ आधीच दोन नाग पकडले होते आणि आज त्यांचा कॉल आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो, तेव्हासुद्धा आम्हाला तिथे नागाचा पिल्लू पाहायला मिळाला. तर कवड्याला सोडल्यानंतर महेंद्र जवके यांचा कॉल आला होता, तर तिथे आम्ही पोचलो. तर किचनमध्ये सिलेंडरची जी टाकी असते, त्याने आधी सांगितलं खाली फ्रीजच्या खाली होतं आणि आता तो सिलेंडरच्या पाठी गेलेला आहे. आणि जवळजवळ हा इथे आम्ही तिसरा नाग पकडतोय आणि ह्या आधी पण महेंद्र जवके यांच्या घरी दोन नाग पकडले होते. साधारण शेताच्या बाजूला घर असल्यामुळे उंदरांच्या मागे हे सरपटणारे जीव येत असावे. मगाशी पकडला तो कवड्या बिनविषारी साप, परंतु नाग किंवा नागाचं पिल्लू हा अतिशय विषारी, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष या नागामध्ये असतं आणि ते आपल्या मज्जा संस्थेवर परिणाम करतं. तर धन्यवाद वकील श्री श्रीकांत रावकर आणि महेंद्र जवके, आपण कॉल केलात आणि एक बिनविषारी आणि एक विषारी असे दोन जीवांना वाचवण्यात आपण आम्हाला मदत केली. तर मी Sarpa Mitra KT Shirke, आमचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून, तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा. साधारण लोकांची गर्दी होती, त्याच्यामुळे फणा काढण्यासाठी हे थोडेसे प्रयत्न चालू होते, परंतु नागाचा पिल्लू खूपच बारीक असल्यामुळे आम्हाला त्याचा काही फणा बघता आला नाही. तर नाग पकडता पकडता इथल्या ग्रामस्थांनासुद्धा आम्ही माहिती दिली आणि शक्यतो सांगितलं की घर साफ ठेवावं, अडचण कुठली ठेवू नये, कारण अडचण आली की अतिशय कचरा होतो आणि या कचऱ्याच्या ठिकाणी उंदीर येतात आणि उंदराला खायला हे सरपटणारे जीव आपल्या घरात शिरतात. तर घर छोटं जरी असलं तरी ते साफसुथरं ठेवावं, जेणेकरून आपल्या घरात असे सरपटणारे जीव येणार नाहीत. तर अशा प्रकारे बरणीमध्ये आम्ही त्याला पकडलं आणि निर्मनुष्य ठिकाणी पर्यावरणात त्याला सोडून दिलं. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिला.